मध्यरात्री अध्यादेश निघाला. मनोज जरांगेंच्या मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या आणि मराठा आंदोलकांनी विजयाचा गुलाल उधळला. जरांगेंनी मराठा आरक्षणाचा लढा सुरू केला आणि शिंदेंच्या पुढाकारानं मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाला. आता या लढ्यात काय काय झालं? गरीब मराठ्यांचं नेतृत्व म्हणून जरांगे आणि गरीब मराठ्यांचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे पुढे आले. लढा जरांगेंनी सुरू केला, पण फायदा मात्र केवळ शिंदेंनाच झाला का? एकनाथ शिंदे मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश होत आहेत का? जरांगेंनी मराठ्यांसाठी लढा केला, पण शिवरायांची शपथ पाळून शिंदेंनी लय काही कमावलंय. आता जरांगेंच्या मराठा आरक्षणाबाबतच्या मागण्या मान्य तर झाल्या, पण आता मराठा मतांचा मेवा कोण खाणार? शिंदेंना आता काय आणि कसा फायदा होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मी सुद्धा शेतकरी कुटुंबातला आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे. गोरगरीब लोकांच्या दुःखाची, वेदनांची मला कल्पना आहे. म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती. हे सरकार घेणारं नाही तर देणार आहे. हे शब्द आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे. जरांगेंच्या मागण्या मान्य केल्यानंतर शिंदे आणि जरांगेंची भेट झाली. जरांगेंचं भाषण झालं आणि त्यापाठोपाठ शिंदेंनीही लाखोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या मराठा बांधवांसमोर भाषण केलं आणि आपण दिलेला शब्द कसा पूर्ण केला हेही बोलून दाखवलं. पण या मराठा आंदोलनाचा फायदा शिंदेंना कसा झाला? त्यांनी काय मिळवलं? तर पहिलं म्हणजे मराठा नेता म्हणून मराठ्यांचा लढा शिंदेंच्या पथ्यावर पडला का? आता शिवसेनेत बंड करून शिंदेंनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. हे खोके सरकार असल्याची टीका उद्धव ठाकरे गटाकडून होत होती. पण याशिवाय शिंदे मुख्यमंत्री असले तरी ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर काम करतात असं चित्र होतं. पण हळूहळू शिंदेंनी आपली राजकीय मुत्सद्देगिरी दाखवायला सुरुवात केली. मुख्यमंत्री म्हणून शिंदेंच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे बघा जवळपास सुरुवातीचे एक वर्ष शिंदेंना मराठा मुख्यमंत्री किंवा मराठा नेता म्हणून आपलं नेतृत्व प्रस्थापित करता आलं नव्हतं. महायुती सरकारमध्ये फडणवीसच दादा असल्याचं चित्र होतं. पण त्याच दरम्यान मराठ्यांचा लढा सुरू झाला. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावध भूमिका घेतली आणि शिंदे मात्र पुढे येऊन नेटानं एकटे सगळं प्रकरण हाताळत होते. त्यामुळे यात एक मराठा नेता म्हणून शिंदे पुढे आले. दुसरं म्हणजे गरीब मराठ्यांचा मुख्यमंत्री म्हणून शिंदे पुढे आलेत का? आता महाराष्ट्राला याआधी जे मराठा मुख्यमंत्री मिळाले ते प्रस्थापित 96 कुळी मराठे होते. पण एक गरीब मराठा म्हणून शिंदेकडे पाहिलं जाते. रिक्षावाला मुख्यमंत्री म्हणून शिंदे गरीब मराठ्यांच्या आणखी जवळ गेले, कारण सध्याच्या मराठ्यांचा रोष आहे तो श्रीमंत मराठा विरुद्ध गरीब मराठा. त्यामुळे जरांगेंनीही बघा गरजवंतांचा लढा असं त्यांच्या लढ्याला नाव दिलं.
तिसरा मुद्दा म्हणजे या गरजवंतांच्या लढ्यात शिंदे खरंच नायक झालेत का? आता बघा, मराठ्यांच्या लढ्यात सुरुवातीपासून दोन्ही उपमुख्यमंत्री जास्त काही बोलत नव्हते. फडणवीसांवर जरांगेंचा राग आहे हे कितीदा तरी त्यांच्या बोलण्यातून पण दिसलं. या सगळ्यात अजितदादा कुठे आहेत असा प्रश्न अनेकदा उपस्थित झाला, पण मुख्यमंत्री शिंदे एकमेव दिसत होते ज्यांच्यावर जरांगेंना विश्वास आहे. जरांगे सारखं सारखं म्हणत होते, शिंदे साहेबांनी आलं पाहिजे, शिंदे साहेबांच्या हातूनच अध्यादेश घेणार. शिंदेंनीही दोनदा आपल्या हातानं जरांगेंचं उपोषण तोडलं. नकळतपणे शिंदेंसाठीचा जरांगेंचा सॉफ्ट कॉर्नर अनेकदा दिसून आला. त्यामुळे जरांगेंच्या पाठीशी असलेल्या मराठा समाजाचा पण शिंदेंवरचा विश्वास दृढ झाला. मराठा समाजाचा नायक म्हणून शिंदेंकडे बघितलं जाऊ लागलं आणि आजच्या निर्णयानंतर शिंदे गरीब मराठ्यांच्या आणखी जवळ गेले. आता चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा, शिंदेंची मराठा वोट बँक स्ट्रॉंग झाली. मी मराठ्यांना दिलेली माझी शपथ पूर्ण केली म्हणत शिंदेंनी जरांगेंच्या हातात अध्यादेश सुपूर्त केला. आता या सगळ्या गोष्टींकडे राजकीय दृष्ट्या पाहिलं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे गटानं सुप्रीम कोर्ट गाठले. यानंतर पात्र ठरलेल्या शिंदेंसह त्यांच्या आमदारांना सुप्रीम कोर्टाच्या नोटिशी मिळाल्या. यामुळे शिंदे गट अडचणीत आल्याची चिन्ह होती. मात्र शिंदेंना मोदी शहांचा तर सपोर्ट आहेच, पण आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं विचार केला तर शिंदेंनी आता मराठा समाजाला आणखी आपलंसं केलंय आणि यामुळे शिंदेंची मराठा वोट बँक मात्र आणखी पक्की झाली आहे. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर शिंदे आणखी काय काय म्हणाले? संघर्ष नेता म्हणून शिंदेंनी जरांगेंचं भरभरून कौतुक केलं. मराठा समाजानं अनेकांना मोठं केलं, पण समाजाला न्याय देण्याची संधी आली तेव्हा संधी द्यायला पाहिजे होती असं शिंदे म्हणाले. आता यातून शिंदेंनी कोणावर निशाणा साधलाय असाही प्रश्न आहे. शिवाय एक मराठा लाख मराठा आमच्यासाठी महत्वाचा आहे, सर्वांना न्याय देण्याचं काम आपण करू असं म्हणत मराठा समाज आपल्यासाठी किती महत्वाचा आहे हे शिंदेंनी बोलून दाखवलं. एकूणच काय, जरांगेंच्या मागण्या मान्य करणारा अध्यादेश काढत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला आपलंसं केलंय. आता हा अध्यादेश कायदेशीरदृष्ट्या टिकेल का? या सगळ्यात ओबीसींची भूमिका काय असेल हा पुढचा विषय. पण तोपर्यंत मराठा मतांचा मेवा कोण खाईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.